नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यासाठीच एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. एका विद्यार्थ्याचा काल प्रश्न होता की जशी जशी परीक्षा जवळ येत आहे तसा तसा ताण येत आहे, ताण वाढत आहे, काय करू? आता काय करतोस? जेव्हा काय करायचं होतं तेव्हा करायला पाहिजे होतं. पहिल्या दिवसापासून मी सांगत राहतो की पहिल्या दिवसापासून जर अभ्यासाची आपण तयारी केली, 365 दिवस असतात वर्षाचे, परीक्षेला समजा 300 दिवस असतील, रोज 2 मार्काची तयारी केली तरी 600 मार्काची तयारी होते आणि मग ताण येण्याचा प्रश्न येणार. परंतु असो, आज तो विषय बोलण्याचा नाही. आता आहे त्या परिस्थितीत काय करायचं हा विषय आहे. तर त्याचं म्हणणं होतं आता एक 70-80 एक दिवस, 80-85 दिवस परीक्षा आहे सर माझी. आता हे सगळ्या परीक्षेला लागू होते म्हणून मी कोणी एका परीक्षेचं नाव घेणार नाही. तर आता समज आपण 90 दिवस आहेत असं गृहीत धरू. तर आता काय करायचं असते लक्षात ठेवा फक्त. तुमचा ताण वाढला म्हणून तुमची क्षमता वाढेल का? किंचित थोडी वाढल्यासारखं वाटेल, पण सततच्या ताणातून तुमचं शरीर आणि तुमचं मन सुद्धा खराब होऊ शकते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळं आपली क्षमता, आपलं कौशल्य, आपलं शहाणपण चा जितका उपयोग करता येईल तितका आपण केला पाहिजे. तर आता एक समज आपण एक गृहीत धरायला लागलो, एक 90 दिवस परीक्षा आहे तुमची, समजा दररोजची 4 मार्काची तयारी करण्याची क्षमता आहे, तेवढाच विचार करा. आता यापेक्षा आता रोज 100 मार्काची तयारी थोडीच होणार आहे, 50 मार्काची थोडीच तयार होईल. आता हे लक्षात ठेवा, तुम्हाला 10 दिवसाचं खाद्य दिलेलं आहे, समजा आपण 10 भाकरी घेऊ फक्त. तुमची क्षमता रोज एक भाकर खायची आहे, 10 दिवसाच्या भाकरी आहेत, तुम्ही भाकरी खाल्ल्याच नाही समजा त्या. आता तुमचे 5च दिवस राहिलेत. आता क्षमता कसं काय होणार आहे? तुम्ही रोज एक भाकरी खाल्ली तर 5 भाकरी संपणार आहेत, 5 भाकरी शिल्लक राहणार आहेत. ज्या अधिक थोडासा जास्त प्रयत्न केलात तर एखादी जास्त म्हणजे 6 भाकरी, 4 भाकरी राहणार आहेत. हे सत्य मान्य करा आता तुम्ही. हे सत्य तुम्हाला मान्य करावं लागेल. कारण आपल्या ग्रामीण भागात आम्हाला सांगितल्या जात होतं की पळपळ केल्याने दिवस मावळत नाही, पळपळ केल्याने दिवस मावळत नाही. आपल्याला किती विचार केला तर आता दिवस मावळू दे, आता दिवस मावळू दे, मावळते काय? त्याचा शब्दशः अर्थ नाही घ्यायचा. त्याचा अर्थ असा आहे की कोणती गोष्ट घाईघाई करून होत नाही. आता एखाद्या स्त्रीला असं वाटायला लागले की माझं लेकरू लवकर जन्माला येऊ दे, येईल का? त्याच्या त्या वेळेला येईल ना. तसं एक विद्यार्थी मित्र एक लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीला एक वेळ, प्रत्येक गोष्ट काही एक वेळ घेत असते, ती वेळ तुम्हाला द्यावीच लागते. आणि तुम्ही जर वेळ दिला नाहीत तर ताण येतो. जरा असंच क्रिकेटचं उदाहरण तुम्हाला मी सांगेल की <clears throat> समजा प्रत्येक ओव्हरमध्ये 10 रन काढायचे आहेत, तर 10 रन जर तुम्ही काढत गेलात तर तुम्ही मॅच जिंकणार आहात. तुम्ही जितकं बॉल वाया घालाल, म्हणजेच वेळ वाया घालाल, तितका तुम्हाला ताण येणार आहे. मग आता या सिच्युएशनमध्ये काय करायचं, तर मी तुम्हाला अजून काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. तुम्ही जितकी क्षमता आहे तेवढाच अभ्यास करा आणि स्वीकारा की आता मी इतकी तयारी करू शकणार आहे, इतक्या तयारीवर काय जे व्हायचे ते होऊ दे, नाहीतर पुढच्या वेळेस परीक्षा देता येईल. काय करता मग? अजून नाही जास्तच ताण घेतला तुमचं, मग तुम्हाला झोप येणार नाही, झोप नाही आली तर ॲसिडिटी होते, ॲसिडिटी झाली की बिमार पडणार मग तुम्ही. त्याचबरोबर जास्त ताण घेतलात, झोप नाही झाली, मग एनर्जी कशी क्रिएट होईल? एनर्जी शरीरात एनर्जी तयार व्हावं लागते. खाल्लेलं अन्न पचावं लागतं आणि खाल्लेलं अन्न नीटपणे पचण्यासाठी छान झोप आवश्यक असते. झोप येणं हे आरोग्याचा पाया असतो. गाढ झोप येणं हे आरोग्याचा पाया असतो. किमान तुम्हाला 5 ते 6 तास गाढ झोप येणं अतिशय गरजेचं आहे. अशा परिस्थितीत जेव्हा माणसाच्या मनामध्ये विचाराची गर्दी वाढलेली असते, जेव्हा विचाराची गर्दी असते मित्र, तेव्हा झोप यायला खूप अडथळे तयार होतात. त्यामुळं आपल्याला आता मी काही गोष्टी सांगेल की तुम्ही आता सांगा किंवा मी आता 90 दिवस राहिलेत, रोज मी 4 मार्काची तयारी करू शकतो. 9 चौक 36, 360 मार्क होऊ शकतात. तर तेवढंच आपण टार्गेट ठरवा आता एक. आणि जो काही वेळ, कारण वेळ त्यासाठी झोपेसाठी जो वेळ लागतो तो झोपेचा वेळ काढा, व्यायाम करा 15-20 मिनटं, अर्धा तास किंवा तुम्हाला जर शक्य झालं तर थोडा जास्तही करू शकता, एका तासाच्या 45 मिनिटापर्यंत किंवा किमान अर्धा तास तुम्ही व्यायाम करा. कारण शरीर चांगलं राहायला, निरोगी राहायला आणि झोप चांगली यायला सुद्धा मदत होते. जेवणाकडे आता दुर्लक्ष करू नका, कारण लक्षात ठेवा किती घाई झाली म्हणलं तर पेट्रोल टाकायला मला वेळ नाही म्हणल्यानं जमते का? गाडी चालवण्यासाठी पेट्रोल टाकावं लागते ना. म्हणून नीट पाणी पिणं, नीट अन्न घेणं, ऑक्सिजनची गरज लागते, थोडा वेळ प्राणायाम करणं, नीट ऑक्सिजन घेणं सोडणं, हा प्रकार जो आहे प्राणायामाचा तो केल्यामुळे शरीराचं मानसिक स्वास्थ्य आणि शरीराचं आरोग्य देखील ठीक राहायला मदत होते. त्यामुळे वेळ नाही म्हणून पेट्रोल टाकायचं नाही किंवा चांगलं पेट्रोल मिळते ते टाकायचं नाही. उगं कुठलंही खराब काहीतरी डिझेल पेट्रोल काहीतरी असं मिसळलेलं आहे समजा काहीतरी, कसले टाकता का? म्हणजे कसंही जेवण न करू नका आणि घाईघाई खाऊ नका, कारण घाईघाईत खाल्लेलं नीट पचत नाही. त्यामुळे शांततेनं खा, अनावश्यक गोष्टीवर लक्ष देऊ नका, अनावश्यक गोष्टीचा आता विचार करू नका. त्यासाठी तुमचा जन्म झाला नाही अनावश्यक गोष्टीचा विचार करण्यामध्ये. आणि अनावश्यक गोष्टीचा विचार केल्यामुळे ताण घेतल्याने मित्र फायदे तर काहीच होत नाहीत, तोटे होतात. आता झालं गेलं गंगेला मिळालं असं विचार करा. घरच्यांना पण मी सांगेल की झालं गेलं गंगेला मिळालं, तेच ते टोचू नका. पहिलं जर का नीटपणे मी जसं सुरुवातच केली तशी तुम्हाला जरा धक्का देण्यासाठी, तसं धक्कातंत्र होतं आहे सुरुवातीला, पहिलं सांगितलं होतं का केलं नाही, हे सगळं साधारणपणे घरी बोललं जातं, तेच मी तुम्हाला सांगत होतो.
तर हे धक्कातंत्र इथं ठीक आहे बोलण्यापुरतं, पण घरच्या व्यक्तीने अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना बोलू नये की आधी मी सांगितलं होतं, तू तू अभ्यास कर म्हटलं होतं, तू केला नाहीस, आता ताण यायला म्हणून बोंबलालास, असं बोंबलालास वगैरे म्हणू नये. कारण पोरांना राग येते आणि राग आधीच ताण पुन्हा राग, मग हे सगळं केमिस्ट्री बिघडून जातं मग अजून. त्यामुळं आता त्याला राग येऊ देऊ नका, काही म्हणू नका. आता जे काही झालं झालं, कारण ती भूतकाळ परत आणता येत नाही, भूतकाळापासून बोध घेता येतो. त्यामुळं जे झालं गंगेला मिळालं असा विचार करा. कसं झालं म्हणा, काही जण म्हणतात कसं जाऊ द्या सर, कसं जाऊ द्या, काय करतो तुम्ही, कुस्ती खेळ. मग आता कुस्ती खेळल्यानंतर काय, आता काय गेलेला वेळ परत येणार आहे? त्यामुळं आता त्याच्यातून काही उपयोग नाही मित्र. आणि आता शांत मनानं प्रतिकूल परिस्थितीला जी माणसं शांत मनानं समोर जातात, आहे त्या सिच्युएशनमध्ये काय मार्ग काढता येईल याचा विचार करतात, तीच माणसं पुढं जातात. डोक्यात राग ठेवून, डोक्यात ताण ठेवून, डोक्यात भय ठेवून आपण जगू लागलो तर आपलं आरोग्यही खराब होऊन जाते आणि आपली यशाची वाटचालही जी व्हायला पाहिजे चांगल्या पद्धतीने ती होत नाही. भय, राग, ताण ठेवल्यामुळे आत्मविश्वास गमावला जातो. एवढंच नाही तर भय, राग, ताणामुळे आपण जे काही वाचलेलं आहे ते पण विसरून जातं, ते पण नीट आठवत नाही आणि उत्तर आपल्याला येत असूनही आहे की नाही असं वाटायला लागतं. कॉन्फिडन्स लूज होऊन जातो. मग कॉन्फिडन्स लूज झाला की मग माणूस तिथं द्विधावस्थेत, हेच असेलच ना, आहे मला तर वाटायला पण आहे, असं द्विधावस्थेत जर तुमचं मन काम करत असेल तर तुम्ही ज्या वेळेत प्रश्न सोडवणं गरजेचं असेल त्या वेळेत तुम्ही सोडू शकत नाही. मग येणारे प्रश्नसुद्धा तुमचे राहून जातील. त्यामुळे आता कॉन्फिडन्स गमावून बसू नका, कारण आत्मविश्वासाने यशाचं ईश्वर निर्माण होत असते. त्यामुळे तुमचा आत्ता फक्त एवढंच करा, तुमची क्षमता, तुमचं कौशल्य, तुमच्या शहाणपणाचा वापर करा आणि मस्तपणे अभ्यास करा. जितकं होते एवढं होते आता तेवढा अभ्यास करा. बचेंगे तो और भी लढेंगे असा विचार करा. आलंय तुम्हाला ज्या परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे आणि जे काही अचीव करायचं आहे त्यासाठी जर याच्यातून मिळाले यश तर मिळेल, नसेल तर जीवनामध्ये एकच पर्याय असत नाही मित्रांनो. सर्वांनाच परीक्षेतून पास झालेल्यालाच जीवन म्हणजे सफल आहे. परीक्षेतूनच पास झाले आणि एका त्या पदावर गेले म्हणजे ते फार मोठ्या सोन्याच्या चमच्यानं खायला लागलेत आणि पाळण्यामध्ये त्याला झोपायला पाळणा आहे असं काही नाही.
समस्या, संघर्ष, ताण, तणाव, प्रतिकूलता ही प्रत्येकाच्या वाट्याला असते. या प्रतिकूलतेला अनुकूल करत करत जीवन जगावंच लागते आणि तुमचा संघर्ष एका परीक्षेपुरता असणार नाही. जीवनामध्ये हे संघर्ष करत करत, संघर्षाला संकट न समजता, संघर्ष हा जीवनाचा अनिवार्य भाग. संघर्ष ही एक संधी. समजा तुमचं व्यक्तिमत्व अधिक उजळून निघण्यासाठी. मित्र, दुसऱ्याची तुलना करू नका. त्यांना पुढं चाललाय, मी मागं पडायला लागलो, ते काय ते उगं घाशा आहे, उगं घासत राहते तरी पुढं चाललाय, त्याला जास्त मार्क पडायले आणि मी एवढा ब्रिलियंट आहे, हे लक्षात ठेवा. एखादा आपल्याला अर्ध्या तासामध्ये 4 किलोमीटरमध्ये रन जायचं आहे. 4 काय म्हटलं, अर्ध्या तासात तुम्हाला 4 किलोमीटर जायचं आहे. तर अर्ध्या तासामध्ये 4 किलोमीटर तुम्हाला जायचं आहे. प्रत्येकाला तितकाच वेळ आहे. मग थोडे एखादा फारच स्पीडमध्ये चालतो, आणि एखादा फार स्पीडमध्ये चालू शकत नाही, तरी पण तो एका विशिष्ट त्याची क्षमता आहे, त्याचं कौशल्य आहे, ज्याचं शहाणपण आहे, तितक्यातही गेला तरी समजा तो अर्ध्या तासात 4 किलोमीटर जाईल असंच ते वेळ आहे. आता समजा हा अतिशय जलद गतीने चालणारा जो पोरगा आहे तो अर्धा तास पैकी 15 मिनिटं चाललाच नाही आणि हा चालत राहिला सुरुवातीपासून, त्याच्यापेक्षा थोडी स्पीड कमी असणार, तो पुढे गेलेला आहे निघून. हे साहजिक आहे, नैसर्गिक आहे. जो पुढे गेलेला आहे तो पुढे जाणार आहे. पण त्यामुळं हा गर्व करून किंवा करता येईल म्हणून अशामुळे जर झाला असेल तर होत नाही. आता त्यामुळं आत्ता जितक्या गतीनं पुढे जाता येईल तेवढंच जा, आणि आता जाऊन काय फायदा नाही असा विचार करू नका, असा विचार करू नका. तुम्हाला यशासाठी प्रत्येक पाऊल तुमचं उपयोगाचंच असणार आहे. आत्ता वेळेस जर त्याचा उपयोग झाला नाही तर पुढच्या लाईफमध्ये त्याचा उपयोग होणार आहे, पुढच्या परीक्षेला उपयोग होणार आहे. आणि कदाचित प्रश्नपत्रिका तुम्ही जे वाचले त्यावर आली किंवा कधीकधी सोपे प्रश्न येतात, कधीकधी आपण पहिल्या वर्गापासून वाचलेलं असतं, अनेक वर्षापासून वाचलेलं असतं, कधीकधी त्याच्या रिलेटेडसुद्धा येत असते. उदाहरणार्थ 12वीच्या परीक्षेमध्ये 10वीच्या परीक्षेच्या वाचल्याचा फायदा होतो, 7वीच्या वाचल्याचा फायदा होतो. नॉलेज हे टप्प्याटप्प्यानं इन्क्रीज होत असते, वाढत असते. त्याचाही कधी फायदा होतो. तुम्ही आशावाद सोडू नका, गर्भगळीत होऊ नका, कारण जीवनात थांबून पुढं जाता येत नाही. हां, झेपावूनच झेप घेता येते. हे आयुष्याचं गणित आणि आयुष्याचं सूत्र लक्षात ठेवा. आपली गती कुठल्याही परिस्थितीमध्ये, आपल्या ध्येयाकडची वाटचाल कुठल्याही परिस्थितीत थांबायचं नाही आणि आपण पुढं चालत राहायचं. जे जे आव्हानं येतील, जे जे संघर्ष येतील त्याचा सामना करत पुढं जायचं. आणि अडथळे, अडचणी, प्रश्न, समस्या हे आयुष्याचा अनिवार्य भाग आहे, ते कोणालाच चुकलं नाही. त्यामुळं आत्ताच तुम्हाला जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नातून तुम्ही तुमच्या क्षमता, कौशल्य आणि शहाणपणाचा वापर करत पुढं चालावं, थांबू नका. एवढंच मला सांगायचं मित्रांनो. Best luck.